चोवीस धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील मॅडम यांच्या या प्रचाराच्या निमित्तानं डोंजा गावामध्ये आज आपण सर्व उपस्थित आहात. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय धनंजय दादा सावंत साहेब, या गावचे सुपुत्र आदरणीय काका आदरणीय सूर्यवंशी वकील साहेब, विशाल नाना, वीरेंद्र पाटील साहेब व सर्व व्यासपीठ, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, आज आपण या देशाच्या दोन हजार चोवीस निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व कसं असावं, आपल्या जिल्ह्याचा लोकसभेचा उमेदवार कसा असावा ही आपल्याला ठरवायची वेळ आहे. आज आपण बघितलं आपल्या जिल्ह्याचे पितृतुल्य नेतृत्व आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब असतील, आदरणीय राणादादा असतील, आदरणीय अर्चनाताई असतील. आपण बघितलं की चाळीस वर्ष झालं या जिल्ह्याची सेवा, या जिल्ह्याचे राजकारणात डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हे सातत्यानं आपल्या सुखदुःखात सहभागी असतात. मित्रांनो, आपल्याला मला आणि तांदळवाडी आणि चिंचपूरला सभा आहे त्यामुळे जास्त काय बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगतो की राणादादा आणि अर्चनाताई, आम्ही जिल्हा परिषदला अर्चनाताई सोबत जिल्ह्यात काम केलं जिल्हा परिषदमध्ये, तर ताई आपण एखादा दिलेला शब्द कुठला एकदा लिहून ठेवलं की शंभर टक्के त्या माणसाने फोन करू नाही करू त्यांचं काम झालं असं शंभर टक्के ताईंपाशी असतं. माझ्या गावाला तुम्हाला सांगतो एवढी मोठी यात्रा भरती भैरवनाथ एवढं तीर्थक्षेत्र आहे आणि ताई मी तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदमध्ये मी ज्यावेळेस आपल्या आशीर्वादानं नेतृत्व करण्याची संधी दिली तर ताईंनी साडेसहा कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे सोनारीसाठी विशेष बाब म्हणून दिलं. हे करीत असताना मित्रांनो राणादादाचं पण काम तेवढंच आहे. आज जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रात तेरणा, नवी मुंबईला तेरणा, नेरळला नवी मुंबईला हॉस्पिटल आहे. मित्रांनो, आपल्याला कुठलाही मोठा आजार असेल, छोटा आजार असेल, आपण नुसता फोन लावला तरी तुम्हाला सांगतो ती पेशंटला नेऊन तुम्हाला सांगतो त्यांची सर्व सेवा करून त्यांचं ऑपरेशन असेल, त्यांचं कुठलाही काय असेल तर तुम्हाला सांगतो सो खर्चाने सगळं ऑपरेशन करून आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राणादादा आणि त्यांचं तेरणा ट्रस्ट करत आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला तुम्हाला सांगतो अशी कामाची माणसं आपल्याला तुम्हाला सांगतो रात्र अहोरात्र सदैव मदत करणारी माणसं आपल्याला या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातून निवडून द्यायच्यात. आपण विरोधी उमेदवार उमेदवाराचा विचार केला मित्रांनो तर ओमराजे हे तुम्हाला तर माहिती आहे, नुसतंही केलं. आज मी या डोंजाकरांना विचारतो किंवा आपल्या भागातील सर्व माणसांना विचारतो की ओमराजेंनी एक रुपयाचा निधी कुठल्या गावात दिलाय असं सांगा मला. बरेच सरपंच सांगा तुम्ही, काटेवाडीचे आहेत, जगदावाडीचे आहेत, आलिसरचे, दिला का राहुल तो एक एक रुपया ही निधी ह्या खासदारनी दिलेला नाही. मित्रांनो, यांच्याकडे तेरणा का कारखाना चालवाय होता तर तेरण्याची काय परिस्थिती केली ह्या ओमराजे. तुम्हाला सांगतो, आज त्यांचं जरी म्हणजे तुम्हाला सांगतो त्यांनी भंगार तर विकलंच त्या कारखान्याचं, पण पस्तीस हजार जे सदस्य होते, सभासद होते त्या कारखान्याचं, त्यांना तुम्हाला त्यांचं चिन्ह जरी तुम्हाला सांगतो मशाल असलं तर ती मशाल चिन्ह नाही, ह्यांचा ही टेंबा चिन्ह आहे. कारण या पस्तीस हजार लोकांचं तुम्हाला सांगतो घराला टेंबा लावण्याचं काम ही या ओमराजेंनी केलं मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो की अशा माणसांच्या पाठीमागे जायचं नाही. आदरणीय या जिल्ह्याचे दुसरे नेतृत्व, पितृतुल्य नेतृत्व आदरणीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, हे आपल्याला लाभलेलं एक तुम्हाला सांगतो सुवर्ण पान या आपल्या भूमपरंडा वाशीसाठी लाभलेलं नेतृत्व मित्रांनो. आज आपण जिथं सरकार कमी तिथं सावंत साहेब तुम्हाला सांगतो आपल्या प्रत्येक माणसाच्या सुखादुःखासाठी पाठीमागे उभा असतात. म्हणून तुम्हाला सांगतो आपली काय परिस्थिती होती, आपण सीनापट्ट्यातली माणसं आहेत सगळी. माझा जिल्हा परिषद मतदारसंघ हा बोथरा ते आयुष्य असेल सर्व हा सीनापट्टा येतो मित्रांनो. ह्याच्या आधी पण दहा वीस वर्षापूर्वी आपण ऊस लावित होतो, ऊस, आणि ऊस लावताना आपला ऊस कुठं जायचा, आटपाडी, सांगोला असे बरेच ऊस ऊस जायचा. त्यावेळेस आपल्याला गेटकेन म्हणलं जायचं, म्हणलं जायचं का नाही, काय म्हणायचं हा. तर मित्रांनो त्यावेळेस आपल्याला भाव यायचा दोनशे तीनशे रुपये, चारशे रुपये, ती पण कुठल्या तरी पुढाऱ्याच्या मागं लागून ती पैसे आणावं लागायचं, पूस न्यायची, आणि ती परिस्थिती तुम्हाला सांगतो आपल्याला होती. पण ह्या डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब असत्यान, धनंजयदादा सावंत साहेब असत्यान, ह्या सावंत परिवाराने मित्रांनो तुम्हाला सांगतो भैरवनाथ शुगरची स्थापना केली. आणि आज तुम्हाला सांगतो आपल्या शेतकऱ्यांना ही जरी तुम्हाला सांगतो सीना कोळेगाव झालं तरी आपली जी आकांक्षित समस्या होती कारखान्याची मित्रांनो, ती तुम्हाला सांगतो या सावंत परिवाराने सोडून आज दो अडीच ते तीन हजार रुपये भाव हा उसाला मिळतोय मित्रांनो आपल्या या सावंत परिवाराच्या माध्यमातून. म्हणून अशा माणसांच्या पाठीमागं जलजीवन असन किंवा तुम्हाला सांगतो नाला सरळीकरण असन, खुलीकरण असन, ही सावंत साहेबांनी भरपूर या जिल्ह्यासाठी केलेले आहे. आता तुम्ही परवाचं बघितलं की सीना कोळेगावच्या बोगद्यासाठी सावंत साहेबांनी सर्व आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील माणसं नेऊन तुम्हाला बोगद्याचं नव्वद टक्के काम मित्रांनो झालंय. येणाऱ्या काही दिवसात पाणी येईल ही तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटीने सांगतो. मित्रांनो तुम्हाला सांगतो या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, तुम्हाला तर माहिती, दादा आज सभेत पण तुम्हाला सांगतो चढत असताना कुणी पण येत आहे निवेदन देते दादाच्या समोर. तुम्ही परवा व्हॉट्सअपला किंवा टीव्हीला बघितलं असेल की दादा वर चढताना सुद्धा त्यांच्या हातात कागद असतात, कारण शंभर टक्के काम करणारा माणूस ही अजितदादा आहे. म्हणून लोकांना तुम्हाला सांग मित्रांनो तुम्हाला सांगतो की विश्वासाने दादाच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो आपण सर्वांनी राहायचंय. आपल्या सीना कोळेगावला बजेट निधी देण्याचं काम असन, सीना कोळेगावला तुम्हाला पाणी पुजण्याचं काम असन, ही सर्व कामं अजितदादांनी केल्यात. एमएससीबीचं काम असन. आणि राहिला विषय तुम्हाला सांगतो बाणगंगा कारखाना किती वर्ष बंद होता सांगा तुम्ही.
मग ते कारखाना कुणी चालू केला? म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्या अजितदादांनी आपल्या भागाचं सीना कोळेगावचं पाणी जलपूजन केलं, निधी टाकला, कॅनलच्या बाबतीतचं कामाचं असेल, तुम्हाला सांगतो आपल्या जी ऊसाच्या बाबतीतचा विषय होता, कारखाना अजितदादांनी चालू केला. म्हणून मित्रांनो आज आपल्याला सावंत साहेबाच्या आणि दादाच्या माध्यमातून अडीच ते तीन हजार रुपये भाव येतो, असे अजितदादाचं हे चिन्ह आहे. म्हणून तुम्हाला सांगतो येणाऱ्या सात तारखेला एक नंबरला तुम्हाला सांगतो घड्याळाचं चिन्ह आहे. म्हणून आपण निश्चितपणे ताईला निवडून देण्यासाठी प्रत्येकाने आपणच उमेदवार आहे म्हणून तुम्हाला सांगतो आपण त्याच पद्धतीने सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. विषय राहिला तुम्हाला सांगतो दोन हजार म्हणजे दोन हजार सर्कलमधून आदरणीय धनंजय दादा निवडून आले, पण तुम्हाला सांगतो दोन हजार बाराला त्यावेळेस मी पडलो. मित्रांनो तुम्हाला सांगतो ह्या गावानी दोनदा गावानी असेल, दोनदा परिसरातले असेल, आम्ही दोघांनी मित्रांना निवडून दिलं आणि दोघांना बी तुमच्या आशीर्वादाने आम्हाला पदं मिळाली मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमचं आमच्या दोघांवर पण उपकार आहेत. धनंजय दादा पहिल्यांदा निवडून आले, परत मी दोन्ही मित्रांना तुम्ही निवडून दिलं आणि आमची दोघांची बी आपल्याला या जिल्हा परिषदेला संधी दिली. ही सगळं करीत असताना वेळ थोडाच आहे, पुढे तांदळवाडीला पण सभा आहे, चिंचपूरला सभा आहे, धनंजय दादा बोलणार आहेत, मी एवढं बोलतो. परंतु परत एकदा अजून सांगतो की या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आदरणीय राणादादा आणि आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत साहेब या शक्ती आणि भक्ती असणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहावा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.